त्यांच्या आता मुलांची दोन्ही लग्न झालेले आहेत, दोन सुना आहेत, आता एक छोटंसं बाळ पण ते घेऊन आलेले आहेत. आणि म्हणजे काय काय धरणार, तर बाबा मला आता हे भाजी घालायची आहे किंवा जेवण करायचं आहे, आता या मुलाला घ्या. पण तसं न करता मी हा संदेश द्यायला आलेलो आहे की तसं न करता प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढण उतरण असते, पण तू आता उतरणीला जाऊ नकोस. तुम्ही सर्वांनी उतरणीला जाऊ नकोस, तू एकदम चढणीलाच राहा. आणि त्यांच्या आता चेहऱ्यावरून मी, तुम्ही बघा त्यांचा चेहरा कसा आहे, कारण ते अजूनही एकदम व्यवस्थित आहे आणि मी पण मी पण व्यवस्थित आहे. बघा आज मला <laughs> दोन तीन वर्ष झाली रिटायर होऊन, मी आज बसून मस्तपैकी पगार घेतो, पण माझं जे शेड्यूल आहे तेही बिझी आहे आणि बिझी याच्या पुढे राहा. मी काय जास्त काय बोलत नाही, परंतु ज्या
त्यांचा आपण सत्कार करतो आहोत. असे एकूण नऊ करत आणि त्यांच्या समेत आलेले सर्व त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक, आप्तेष्ट, अधिकारी, कर्मचारी वृंदांचं मी प्रथमतः हार्दिक असं स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहितच आहे की नवी मुंबई महानगरपालिकेतील सर तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होत आहे.
राम चव्हाणजी.
तर पहिली तर इथे खास करून मी आता जर मंचावर उभा आहे तर त्या आहेत स्मिता विचारे मॅडम. यांचा आज वाढदिवस आहे, त्यांच्या शुभेच्छा तर ग्रुपमध्ये दिल्या, पण त्यांना खास करून मी त्यांना आज काल जो प्रमोशन भेटलाय जवळपास तीस वर्षाच्या याच्यानंतर सन्माननीय शरद पवार साहेबांनी रिटायरमेंटच्या दिवशी दिलेलं सर्वात मोठं गिफ्ट आहे त्यांच्यासाठी. त्यांच्या चेहऱ्यावर जो आज आनंद आहे त्याच्यासाठी प्रशासन विभागाचा खरंच मनापासून मी हा आणि माझ्या संघटने श्रमिक सेना संघटनेच्या माध्यमातून मी खरंच आभार व्यक्त करेन. आणि हा आपले म्हात्रे सूर्यकांत म्हात्रे साहेबांशी माझा तसा वैयक्तिक परिचय. माझं एकच विनंती असेल की आपल्या विभागाचे कार्यक्रम तर अनेक होतात सेवानिवृत्तीत, हा पूर्ण महापालिकेचा कार्यक्रम म्हणून आपल्या विभागाच्या कर्मचारी सहकाऱ्यांना किमान आमंत्रित करावं की या कार्यक्रमाला पण एक आवर्जून गर्दी करावी.
सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यांची सेकंड इनिंग सुरू करत आहेत. तसं बघितलं तर सर्वांशी माझा व्यक्तिगत संबंध गेल्या तीस वर्षात डायरेक्ट आलेले आहेत, इनडायरेक्ट, कारण ही बहुतेक मंडळी आमच्या आरोग्य विभागात काम केलेलं. मी गेल्या अठरा वर्ष आरोग्य विभागात काम केल्यामुळे प्रत्येकाशी, सूर्यकांत असेल, भंडारी सर असतील, म्हात्रे साहेब असतील आणि आमच्या स्टाफ असतील, तर डायरेक्टच संबंध आला. कारण हा ही जी महानगरपालिका आहे या महानगरपालिकेचा जो समाजामध्ये जी प्रतिमा असते ती खरी म्हणजे आरोग्य विभागावर आहे. आरोग्य सेवा, आरोग्य हा बॅकबोन आहे आणि ही बॅकबोन सांभाळण्याची ही सर्व लोकांनी गेली तीस वर्ष सेवा दिलेली आहे.
पुढेही चालत ठेवू, पुढे चालू ठेवू. आणि आजच्या या प्रसंगी जरी आपण सेवेतून सेवानिवृत्त होत असलो तरी आयुष्याची ही सेकंड इनिंग असते असं मी म्हणते. कारण ज्या ज्या आपल्याला या धकाधकीच्या नोकरीच्या जीवनात आपल्या काही गोष्टी राहून गेलेल्या असतात, जी आपली आवड असते, छंद असते, कुटुंबासाठी वेळ असतो, तर तो यापुढे आपण हा वेळ सकारात्मक सकारात्मकने घ्यावा आणि ते तो छंद, त्या आवडीनिवडी यापुढे जपाव्यात, प्रवास करावा, आपल्या आवडी जपाव्यात. आणि यापुढे या सर्व दहा आजच्या सत्कार मूर्तींना मी असं सांगू इच्छिते की यांना निरो निरामय आयुष्य लाभो, यांच्या सर्व आकांक्षा पूर्ण होत अशी मी ईश्वरचरणी सदिच्छा व्यक्त करते.
जे सर्व कुटुंबीय आणि सर्व माझे मित्र बंधू, खरं तर आज या नवी मुंबई महानगरपालिकेच्या सेवेतून निवृत्त होत असताना आज जवळजवळ तीस वर्षाच्या कालावधी कालावधीमध्ये या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी सेवा केली आहे आणि खरोखर आजपर्यंत जी सेवा केली आहे ती खूप मोठं असं परिश्रम म्हणावं लागेल, कारण तीस वर्षाचा पाठीमागचा काळ फार वेगळा होता आणि तो काळ मी सुद्धा प्रत्यक्ष जाणलेला आहे आणि त्यातून या नवी मुंबई महानगरपालिकेचं देशात मोठं कौतुक होण्यासारखं आपण सर्वांनी या ठिकाणी मोठी जबाबदारी पार पाडलेली आहे. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या महिन्या दिवसामध्ये, पण आज आठवड्याचा महिन्याचा अखेर.
शांत, स्मित हास्य आणि हुशार एवढी पर्सनॅलिटी आहे त्यांची, तर त्यांनाही मी खूप खूप शुभेच्छा देते. म्हात्रे म्हात्रे सूर्यकांत म्हात्रे यांनाही मी शुभेच्छा देते, त्यांच्याही माझा माझ्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे. तसेच इतर सर्व अधिकारी कर्मचारी जे आहेत, नंदकुमार थोरात, मधुकर निकम, सुमती पवार आणि पुरुषोत्तम घरत आणि सागरनाथ भंडारी आणि प्रतिभा पांचाळ या सर्वांना सर्वांना मी पुढील आयुष्यासाठी आनंद, कौटुंबिक आनंद आणि आरोग्य मिळावं अशी शुभेच्छा देते आणि प्रार्थना घेते आणि इकडे थांबते मी. भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे, मुखात अखंड राहू दे, मुखात अखंड राहू दे. Thank you, thank you very much.
आपल्या सर्वांच्या.
साठीनंतर शहाणपण आलं.
साठीनंतर शहाणपण आलं, कुणाशी वाद घालत नाही. साठीनंतर शहाणपण आलं, कुणाशी वाद घालत नाही. जिभेवर रसवंती ठेवताना चुरूचुरू बोलणं आता थांबवलं. साठीनंतर शहाणपण आलं. मिळेल वेळेत ते खातो, मिळेल वेळेत ते खातो, आणि सपक म्हणत नाही. मिळेल वेळेत ते खातो आणि सपक म्हणत नाही, अथवा नाकही मुरडत नाही. म्हणतो तीन तीनदा चविष्ट झालं. साठीनंतर शहाणपण आलं. कमी बोलतो जास्त ऐकतो, कमी बोलतो जास्त ऐकतो, विरोधी भूमिका घेत नाही. कमी बोलतो जास्त ऐकतो, विरोधी भूमिका घेत नाही. वेळ मारून नेता नेता सुरात सूर मिसळणं समजलं. साठीनंतर शहाणपण आलं. लहान होतो, नातवंडांबरोबर लहान होतो, बालदिन रोज साजरा करतो. नातवंडांबरोबर लहान होतो, बालदिन रोज साजरा करतो. चॉकलेट आईस्क्रीम खाताना परिस्थितीशी जुळवण्यातच भलं. चॉकलेट आईस्क्रीम खाताना परिस्थितीशी जुळवण्यातच भलं. साठीनंतर शहाणपण आलं, साठीनंतर शहाणपण आलं. परिवारातर्फे सर्वांना सेवानिवृत्तीनंतरच्या प्रवासास हार्दिक शुभेच्छा. त्यांना निरोगी निरामय असं जीवन मिळो हीच कुलस्वामिनी चरणी प्रार्थना. धन्यवाद.
लेखाधिकारी वर्ग दोन मध्ये त्यांची दोन हजार चौदा पासून कार्यरत होते आणि आता मालमत्ता सेवा आहे. स्वच्छतेत त्यांचं योगदान त्या ठिकाणी व्यवहार त्याबाबत त्यांनी दिली. कोविड वेळेला कार्यरत झाला आणि मुख्याध्यापक म्हणून अनेक त्यांच्यासाठी आपण आणि दोन हजार एकवीसला सिस्टम असिस्टंट मेट्रन म्हणून सेवानिवृत्त होतात. जरा जोरदार टाळ्या त्यांच्या पहिली सेवा करून त्या सेवा सहभागी राहून कोविड मॅनेजमेंट करायचं नाही तर कोविड काळात जे आपल्याला फायदा आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपण जोरदार टाळ्या झाल्या. यानंतर सन्मान दिनाची त्यांची बदली झाली आणि आज ते आता या ठिकाणी सेवेत अधोनात झाले. हा जी आहे त्यांचा स्वीकारून त्यांच्या सेवेला.
आणि यानंतर सेवानिवृत्त झालेलो आहोत, परंतु सेवानिवृत्त होऊन आपल्या पुढची आपण वाटचाल कारकीर्द चालूच ठेवणार आहोत. आम्हाला ह्या सत्कारासाठी आपण आमंत्रित केलं. पूर्वी शिक्षण विभागाला असं वेगळं टाकलं जात होतं, परंतु आता सन्मान्य आयुक्त साहेब तसेच पवार साहेब यांच्या मान्यतेने आम्हाला आपल्या प्रशासनाबरोबर घेतलेलं आहे. याचा एक खूप आनंद होत आहे. ज्यामुळे शिक्षण विभाग वेगळं होतं, त्या शिक्षण विभागाला आपण जवळ केलं, सावत्र न मानता आपलाच एक भाग आहे. कारण शिक्षण विभाग हा आपल्याला कुठलंही काम असू द्या महापालिकेचं, मग स्वच्छतेचं असू द्या, जेव्हा आपल्याला शाळा, विद्यार्थी आणि शिक्षक हे सतत सहकार्य करत असतात. त्याचा विचार करून सन्मान्य आयुक्त साहेब यांनी आम्हाला पुन्हा सन्मानासाठी इथं प्रशासनाबरोबर बोलवलं, त्याबद्दल मी सर्व त्यांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
मिश्र प्रसंग आहे. म्हणजे एक तर दुःखद प्रसंग कसा की आपण आता सगळं सोडून जाणार, आपले सगळे मित्र परिवार, जिथे इतकी वर्ष तीस वर्ष कोणी एकत्र काम करणारे असे बाकी तुमचं कुटुंब पण नसतं किंवा तुमचे मित्र इतके वर्ष एकत्र येणारे एकत्र काम करणारे नसतात, पण तीस वर्ष एकत्र ज्याने आम्ही काम केलंय त्यांना सर्वांना सोडून जायचं आहे आम्हाला, त्याच्यामुळे दुःखच आहे. आणि आनंदाची बातमी अशी आहे की चौऱ्याण्णव पासून आज दोन हजार चोवीस पर्यंत कर्तव्य पूर्ण केलं. आज अचिव्हमेंट तीच होती, पूर्तता केली आज पूर्ण ड्युटीची, त्याचा खूप आनंद आहे. तसंच आज जो तुम्ही कार्यक्रम आयोजित केलात सेवानिवृत्ती सन्मान, त्याबद्दल खूप भारावल्यासारखं झालंय. सर्वांना धन्यवाद देतो. असंच प्रेम सदैव ठेवा.
जो आला फक्त यातल्या तीन लोकांशी, एकतर दीपक काशीनाथ पवार हे माझ्याकडेच प्रॉपर्टी टॅक्सला लेखाधिकारी असल्यामुळे त्यांचा संपर्क आला. अतिशय शांत, कधीही चाकरी सोडून जाणार नाही आणि एकदम शांततेत सगळी कामं चाललेली असं दीपक पवार आमच्या महानगरपालिकेतून आणि प्रॉपर्टी टॅक्स विभागातून अशी दुहेरी खन दुहेरी जो आहे दुहेरी नुकसान आमचं होत आहे. दीपक पवार साहेब जात आहेत. दुसरा ओळखीचा व्यक्ती सूर्यकांत म्हात्रे. काही दिवस माझ्याकडे घनकचराचा चार्ज होता आणि मी ज्या एरियामध्ये मॉर्निंग वॉक करायला जातो तिथं हा महिन्यातून एकदा तरी मला दिसायचा. असं आपल्या कामाप्रती समर्पित असलेले म्हात्रे साहेब फील्डवर पहाटे सात सहा वाजता उतरणारे अधिकारी. तसेच माझ्याकडे बेलापूर विभाग नोडल ऑफिसरही असल्यामुळं स्वच्छतेचे जेव्हा जेव्हा दौरे किंवा जे काही व्हायचे त्यावेळी मी फिरायचो तेव्हा सुद्धा सूर्यकांत म्हात्रे माझ्यासोबत असायचे. त्याच्यामुळे त्यांनीही फार उत्कृष्ट अशी सेवा आपल्या पालिकेला दिली. तिसऱ्या ओळखतो ते मी स्मिता विचारे मॅडमला. त्या इलेक्शनच्या अगोदर पासून यायच्या की मी रिटायर होते, मध्येच इलेक्शन येणार आहे आणि मला प्रमोशन द्या. तर मला आठवतं एकदा की त्या माझ्याकडे यायच्या तशा सुनील पवार सरांकडे जायच्या, सगळ्यांकडे जायच्या त्या. तेव्हा सुनील पवार सरांनी त्यांना शब्द दिला होता की मी तुम्हाला प्रमोशन देऊन रिटायर करणार, त्याशिवाय रिटायर करणार नाही.
आमचे तसे सार्वजनिक कार्यक्रमातले सुनील पवार सर कॅप्टन आहेत, धुवाधार बॅटिंग करतात, तेवढी बॅटिंग काय आपल्याला जमत नाही. पण सर्वच कर्मचारी एक नवी मुंबई महानगरपालिकेचा परिवार सोडून आता ते त्यांच्या परिवारात जात आहेत. तीस वर्ष, बत्तीस वर्ष, कोणी चौतीस वर्ष आयुष्याची एखाद्या संस्थेला देणं, त्याच्यामुळं आपलं मन किती जड अंतःकरणानं तुम्ही सोडत असाल पालिका, म्हणजे हे याची कंपॅरिझन फक्त आता महिलाच महिलाच ओळखू शकतात की जेव्हा ते आपल्या वडिलांचं घर लग्न झाल्यानंतर सोडायची जी फिलिंग असते तीच फिलिंग असावी असं मला वाटतं कदाचित. आणि सर्वांनी या आपल्या जर्नीमध्ये स्वतःबरोबर ह्या संस्थेला सुद्धा समृद्ध केलेलं आहे. सगळ्यांनी या संस्थेचं नावलौकिक होण्यामध्ये खारीचा वाटा उचललेला आहे. यामध्ये जरी शिपाई असतील आपले निकम साहेब किंवा कक्षसेविका असतील, प्राथमिक शिक्षक आहेत, मुख्याध्यापक आहेत, सिस्टर इन्चार्ज आहेत, यांनी सर्वांनी समाजाला, पालिकेला आपली सेवा दिलेली आहे. आपल्या आयुष्यात आलेलं जे योगदान होतं समाजाप्रती ते समाजाप्रती योगदान दिलेलं आहे. कारण जेव्हा आपण सरकारी नोकरीमध्ये येतो तेव्हा we are not common man, म्हणजे आपण त्या कॉमन पूलमधनं कुठंतरी लोकांची सेवा करण्यासाठी सिलेक्टेड झालेलो असतो. म्हणजे तुम्ही सिलेक्टेड लोक आहात आणि त्या सिलेक्टेड होण्यासाठी म्हणजे शंभरातून एखादा किंवा दुसरा इथे येत असतो. त्याच्यामुळे त्या नव्याण्णव लोकांप्रती तुम्ही सेवा द्यायची असते. या सेवा प्रती तुम्ही जी तीस वर्ष महापालिकेला दिली याबद्दल पालिकेतर्फे मी आभार मानतो सर्वांचे. सर्वांना सुख समृद्धी आणि चांगले आरोग्य लाभो. ज्या काही छंद जोपासायचे राहून गेले असतील ते छंद जोपासणे.
तुमच्या नंतरचं जे आयुष्य आहे ते सुखासमाधानाचं जावं एवढी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि आत्तापर्यंत जसं तुम्ही ऑफिसमध्ये काम केलं तर उद्यापासून तुम्हाला ते एक मोकळीक जाणवणार आहे. तर ते मन किंवा आपलं रिकामं न ठेवता जरी ऑफिसचं काम नसलं तरी इतर कामात तुम्ही स्वतःला गुंतवून घ्यावं. आणि आत्तापर्यंत आपण जे म्हणत होतो, ज्या काही आपल्या गोष्टी करायच्या राहिल्या असतील, करायच्या राहिल्या असतील म्हणजे कुठं फिरायला जायचं असेल, इकडं जायचं असेल, हे करायचं राहिलं, ते करायचं राहिलं, आणि ते न होण्यामागं आपण कारण द्यायचो सगळ्यांना, किंवा मुलं मागं लागत असतील, आपण इकडं जाऊ तिकडं जाऊ, किंवा अजून काही आपल्या इच्छा ज्या अतृप्त इच्छा राहिल्या असतील त्या राहण्यामागं कारण आपण एकच सांगत असतो आपल्या कुटुंबाला की आम्हाला वेळ मिळत नाही, कामं खूप लावली जातात, त्यामुळे आता तुम्हाला वेळच वेळ मिळणार आहे, त्यामुळे तो वेळ सत्कारणी लावावा एवढंच या निमित्तानं मी विनंती करतोय. आणि आता मागच्या पण समारंभात मी बोललो होतो की काही आपले जे पुरुष मंडळी जे आपले निवृत्त होणार आहेत आणि महिला ज्या निवृत्त होणार आहेत तर त्यांच्या घराला एक सवय लागलेली असते की दिवसभर ऑफिसमध्ये जातात, त्यामुळं घर शांत असतं. परत तुम्ही आता म्हणजे तुम्हाला फुल पगार मिळत होता आणि घरी कमी वेळ मिळत होता, आता तुम्हाला घरी फुल वेळ मिळणार आहे पण पगार अर्धा मिळणार आहे. त्यामुळं घरी गेल्यानंतर पूर्वीचं जसं घर होतं ते त्यामध्ये वादंग किंवा वेगळे विसंवाद होण्यापेक्षा ते संवाद कसे वाढतील या दृष्टीने प्रयत्न करावा. आणि इथून पुढे जे आपलं आयुष्य आहे, कोण अठ्ठ्याण्णव वर्षी रिटायर झाला असेल, कोण साठ वर्षी, तर इथून पुढचं आयुष्य बेडवर पडून काढण्यापेक्षा आपण शेवट आपला असा व्हावा की हसत खेळत गेलं पाहिजे. त्यासाठी जे काय आपल्याला शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी किंवा आरोग्य चांगलं राहण्यासाठी ज्या काही चांगल्या सवयी आहेत त्या लावून घ्याव्यात आणि मुलाबाळांना आपली बेडवर सेवा करण्याची वेळ येऊ देणे एवढीच एक विनंती मी या निमित्तानं करतो.